सर नमस्कार, मी गायत्री, मुंबई तरुण भारतमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आणि डेव्हलपमेंट डिव्हिजन हेड करते. तुमची संपूर्ण माहिती आम्ही ऐकली. धारावी पुनर्विकास प्रकल्प अत्यंत बारकाईने मी मागच्या काही वर्षांपासून कव्हर करते आहे. असं दिसून येतं की राज्य सरकार प्रयत्नशील असतं प्रकल्प करण्यासाठी. जसं तुम्ही मेट्रोचा उल्लेख केला की मेट्रोचं काम मधल्या काही काळामध्ये अडकलं, त्याला राजकीय विरोध झाला. धारावीसारखी झोपडपट्टी पुनर्विकासाकडे जात असताना त्या पुनर्विकास प्रकल्पाला विरोध होतो, अशा अन्य प्रकल्पांना देखील विरोध होतो. या विरोधाला राजकीय विरोध असावा का आणि हे राजकारण मुंबईला आणि मुंबईकरांना आगामी काळामध्ये मान्य असेल का?
नाही, मुंबईकरांना मान्य आहे की नाही याचं उत्तर मुंबईकरच देतील ना निवडणुकीमध्ये. आणि मुंबईकरांनी ते उत्तर दिलेलं आहे वारंवार आणि पुन्हा देतील 2 महिन्यानंतर. आणि विरोध हा 2 कारणासाठी असतो. एक असतो राजकीय आणि दुसरा असतो वेस्टेड इंटरेस्ट करता. आणि राजकीय विरोध असतो, वेस्टेड इंटरेस्ट करता विरोध असतो, म्हणजे त्याच्यातनं काही आपल्याला मिळावं किंवा अशा प्रकारे त्याच्यासाठी विरोध केला जातो. परंतु मुंबईकर सुजाण नागरिक आहेत, त्यांना कुठल्या गोष्टीला, आता जे मेट्रोला विरोध करत होते तर आज म्हणजे मुंबईच्या ॲक्वा लाईनचं एवढं मोठं ट्रॅक्शन आहे मुंबईकरांमध्ये की त्याला काही लिमिटच नाही आहे. म्हणजे most talked about subject in Mumbai today is aqua line. आणि ते 2 वर्षापूर्वीच झाली असती ॲक्वा लाईन जर कारशेडला विरोध केला नसता तर. त्यामुळे मुंबईकरांना मेट्रो ॲक्वा लाईनपासून 2 वर्ष परावृत्त ठेवण्याचं काम त्यावेळेला विरोध करणाऱ्यांनी केलं. आणि धारावीलाही विरोध करतायत, परंतु धारावीचं कामही पुढे जात आहे ना, आणि धारावीचं सुद्धा काम होणार. 10 लाख लोकांना घरं मिळणार, त्या ठिकाणी एक छोटा फायनान्शियल हबही तयार होणार आणि बिझनेस हबही तयार होणार आणि तिकडे असणाऱ्या अपात्र लोकांना रेंटल हाऊसिंगही मिळणार.